खून और खेल नहीं चलेंगे. भारत पाकिस्तान मॅच विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेकडून संताप व्यक्त, फोडले टीव्ही. भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याच्या विरोधात ठाकरेंची शिवसेना आक्रमक झालेली आहे. मुंबईत ठिकठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेकडून आंदोलन केलं जात आहे. आज दुबईमध्ये भारत विरुद्ध पाकिस्तानमध्ये क्रिकेट सामना रंगणार आहे. कांदिवलीत ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी टीव्ही फोडले आहेत. कार्यकर्त्यांनी टीव्ही फोडत निषेध नोंदवलेला आहे. काल उद्धव ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेत आक्रमक भूमिका मांडली आहे. त्यानंतर आता ठिकठिकाणी ठाकरेंच्या सेनेकडून आंदोलन केलं जात आहे. हातामध्ये बॅट घेऊन टीव्हीची स्क्रीन फोडण्यात आलेली आहे. पहलगाम इथल्या दहशतवादी हल्ल्याच्या जखमा भरल्या जात नसताना आणि शहीद जवानांचं रक्त सुकलेलं नसताना पाकिस्तानशी क्रिकेट सामने कसे काय, असा सवाल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी शनिवारी केलेला आहे. भारतीय क्रिकेट संघाचा पाकिस्तानशी आज होणारा सामना रद्द करण्याची मागणी ठाकरेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींकडे केलेली आहे. रक्त आणि पाणी एकाच वेळी वाहू शकत नाही असं मोदी म्हणाले होते. त्यामुळे आता पाकिस्तानबरोबर होणाऱ्या क्रिकेट सामन्यावर बहिष्कार घालावा असं ठाकरे यांनी म्हटलंय. या सामन्याला शिवसेनेचा विरोध असून माझं कुंकू माझा देश हे आंदोलन आज केलं जात आहे. भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याच्या विरोधात छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेच्या महिला आघाडीच्या वतीनं आंदोलन करण्यात येत आहे. यावेळी महिला आघाडीच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सिंदूरचा डब्बा भेट देण्यात येणार आहे. या आंदोलनात अंबादास दानवे देखील सहभागी झालेले आहेत.
हे मॅचचा आम्ही विरोध करतोय. ज्या प्रकारे पाकिस्तानने आमच्या देशावर येऊन हल्ला केला, आमच्या लोकांच्या, आमची माता आई भगिनींच्या कुंकुम पोचला, त्यासाठी आम्ही विरोध करतोय. आणि आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये पाकिस्तानसोबत काही संबंध ठेवणार नाही. पंतप्रधान साहेबांनी सांगितलं होतं की खून आणि पाणी एक सोबत नाही वाहू शकतो. आम्ही पण सांगतोय की खून आणि खेळ एक सोबत नाही होऊ शकतो. त्यामुळे आम्ही इथे प्रदर्शन करतोय आणि आमची टीव्ही वगैरेला सगळं तहस नहस करून टाकला. आम्ही हे मॅच नाही बघणार. आम्ही ह्या मॅचचा विरोध करतोय, निषेध करतोय आणि ह्या मेसेज आम्ही देशाचे पंतप्रधान साहेबांकडे पोचतोय, पाठवून देतोय, BCCI कडे पैसे पाठवतोय आणि त्यांना आम्ही सांगतोय की तुम्ही काही परिस्थितीमध्ये पाकिस्तान सोबत हे मॅच खेळू नका. जर तुम्ही हे मॅच खेळले आम्ही बघणार नाही, आम्ही आमचे टीव्ही बीबी तोडून टाकतो.
भाजपचे नेते म्हणतात की 2 पॉईंट कम होणार.
छोटे बच्चों को देश की भावनाओं की कदर है, बड़ों को नहीं है. बोलो.
अरे भाजपचे नेते काय म्हणतात आम्हाला काय घेणं देणं आहे? भाजपचे नेत्यांमध्ये काय देशभक्ती आहे की नाही, काय उरलेली आहे की नाही? तुमच्या लाज सरम काय आहे की नाही? भाजपचे नेते तुम्ही फक्त घोषणा देतात, तुमच्या काय म्हणजे तुम्हाला काय देशचं घेणं देणं नाही का? तुम्ही फक्त राजकारण करणार. भाजपचे नेतेला जर लाज आहे ना, चुल्लूभर पाणीमध्ये डुबून तुम्ही स्विमिंग करा.
मेरा नाम हरजीत तनवर है और आज इंडिया पाकिस्तान का मैच, आज का इंडिया पाकिस्तान का मैच हम कभी नहीं देखेंगे, ना फ्यूचर में देखेंगे ना आज देखेंगे. बाकी दूसरी टीमों के साथ तो हम सारे मैच देखेंगे.
आज टीवी भी तोड़ी गई है, क्या कहेंगे?
टीवी तोड़ी गई है इसके लिए क्योंकि आज इंडिया पाकिस्तान का मैच है. जब पहले पाकिस्तान में टीवी टूटती, जब वो लोग मैच हारते थे, आज हम लोग के मैच से पहले टीवी टूट रही है क्योंकि हम लोग बोल रहे हैं कि आज का मैच इंडिया पाकिस्तान के साथ नहीं होना चाहिए. क्योंकि
इंडिया पाकिस्तान का मैच होना जरूरी था आज?
आज का होना जरूरी नहीं है, कोई ऐसी बात नहीं, हम बाहर हो जाएंगे हमें चलेगा, एशिया कप से हमें पॉइंट नहीं मिलेंगे चलेगा, बट इंडिया के से जो हम इंडिया में जो आके वो प्लेयर्स की जो तारीफें होगी वो नेक्स्ट लेवल रहेगी उन लोग के लिए, क्योंकि आज का मैच उनको नहीं खेलना चाहिए, I think so.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.